नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे मेथीचं पळीवाढं पिठलं. आता हे मेथीचं पळीवाढं पिठलं म्हणजे पारंपरिकच आहे, तसं काही नवीन ह्याच्यात काहीच नाही आहे. झटपट तयार होतं. भाजी खाऊन कंटाळा आला तर आपण मेथीचं पिठलं बनवू शकतो. ते घट्टही होतं आणि थोडंसं पळीवाढही होतं. आता ही मेथी चिरून घेतली आहे, धुवून स्वच्छ चिरून घेतली आहे. कोथिंबीर आहे, त्याला लागणारं पाणी घेतलं आहे, टोमॅटो, मिरची खरडा बघा, ही मिरची मी अशी वाटून घेते, जिरं, मीठ आणि मिरची. आता ही चार दिवस मला पुरते. कढीपत्ता आहे, लसूण आहे. हे बेसन पीठ घेतलं आहे, म्हणजे चणाच्या डाळीचं पीठ हे घेतलं आहे दोन वाट्या. आणि मीठ, मीठ खडा मीठ वापरते म्हणून मी इथे तुम्हाला दाखवायला ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून हे कालवून घ्यायचं आहे. कढई तापायला ठेवली आहे, फोडणी करायची आहे. त्याच्यात पहिले मेथी थोडीशी वाफवून घ्यायची आणि मग डाळीचं पीठ घालायचं, कारण पिठल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. आता आपण हे डाळीचं पीठ कालवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी पहा मी एवढं मीठ घालून घेतलं आहे, एक चमचा खडा मीठ आहे, अंदाज नसेल तर कमी घाला आणि साधं मीठ असेल आपलं तरीसुद्धा दीड चमचा चालून जाईल. थोडं थोडं पाणी घालून मी कालवून घेणार आहे. पाणी जास्त, डाळीचं पीठ कमी, म्हणजे ते पळीवाढं पिठलं तयार होईल. आता हे हाताने कालवणार आहे. आधी सुरुवातीला मी चमच्याने कालवून घेत आहे आणि मग हाताने कालवल्यावरच ते छान होईल. हे पहा, आपलं पीठ कालवून तयार झालेलं आहे. हे पीठ एवढंच पातळ पाहिजे. अजून पातळ जर का तुम्हाला पिठलं हवं असेल तर ह्याच्यात पाण्याचं थोडंसं प्रमाण वाढवायचं. हे पहा, आता आपण फोडणी करूया. मेथी वाफवून घेऊया, थोडीशी शिजवून घेऊया आणि मग हे डाळीचं पीठ त्याच्यात घालूया. तेल तापलेलं आहे, पाच पळ्या मी तेल घातलं आहे. छोटी पळी आहे म्हणून पाच घातलं आहे, नाहीतर साधारण एक पाववाटी तेल लागतं या पिठल्याला. तेल जरा जास्ती लागतं. वाटी छोटी, मोठी नाही. फोडणीसारखी फोडणी करून घेतली आहे. लसूण घातली आहे, लसूण आणि कढीलिंब. हे बघा, लसूण ठेचून घेतली आहे. आणि आता ह्याच्यातच मी मिरचीचा खरडा घालून घ्यायचा आहे. आता गॅस मिडियम ठेवला आहे. हे चांगलं फ्राय होऊ दे, मग ह्याच्यात मेथी घालायची. आता आपण ही फोडणीही तयार झाली आहे, लसूण एकदम खरपूस झाले. आता आपण ह्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो ऐच्छिक आहे, तुम्हाला हवा असल्यास घाला, नाहीतर नुसती मेथी घातली तरी पण चालून जाईल. हे बघा, मेथी धुवून घेतलेली आहे, ही सर्व ह्याच्यात घालून द्यायची आहे.
हे बघा, मेथी थोडीशी फ्राय झालेली आहे. आपण आता मेथीला चव लागायला पाहिजे म्हणून मेथीमध्ये पण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचं, म्हणजे त्या मेथीला चव लागेल. नाही तर पिठल्याला आपण डाळीच्या पिठाला मीठ घातलं आहे, पण जर मेथीला नाही घातलं तर पिठल्याला चव लागणार नाही. हे पहा, मीठ घालून झालेलं आहे. मेथी पण आता साधारण शिजून झालेली आहे. आता आपण ह्याच्यात डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे डाळीचं पीठ शिजताना आपलं मेथी शिजून जाणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन वाटी बेसन घेतलं आहे. मी दोन वाट्या पाणी घातलं होतं, पण नंतरही मी एक अर्धा वाटी पाणी घातलं आहे. बघा, हे बेसन असं तयार झालेलं आहे, म्हणजे पिठलं, मेथीचं पळीवाढं पिठलं. अजून थोडंसं पातळ हवं आहे, त्यासाठी मी ह्याच्यात पाणी घालून घेणार आहे. अजून एक वाटी साधारण पाणी घालून घेतलं आहे आणि आमसूल घालून घेतला आहे. मी टोमॅटो घातला आहे, पण पिठल्यामध्ये आमसूल असेल तर चव चांगली येते, म्हणून मी आमसूलही घालून घेतला आहे. आता गॅस मिडियम ठेवायचा, ह्याच्यावर झाकण ठेवायचं नसतंय आणि आता हे फक्त इथे ढवळत उभं राहायचं आहे. आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आणि हे पहा, पळीवाढं पिठलं तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आपण हे पोळीबरोबर आता खायला घ्यायचं आहे पिठलं. आणि हे पिठलं करताना एक लक्षात ठेवायचं, आपण भोजनाला जेव्हा बसतो त्याच्या आधी एक दहा ते पंधरा मिनटं पिठलं करायचं, नाहीतर हे आपण पळीवाढं म्हटलं आहे आणि पळीवाढं झालं पण आहे, पण तुम्ही जेव्हा हे करून ठेवाल एक अर्धा तास आधी तर हे घट्ट होईल. जर घट्ट झालं तर पाणी घालून थोडंसं पातळ परत करता येतं. गॅस लावायचा, गरम पाणी घालायचं आणि पिठलं पातळ करायचं. हे बघा, पळीवाढं पिठलं तयार झालेलं आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.